नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. गेल्या काही दिवसापूर्वी ज्या एस सी एस टी आरक्षणाबाबत ज्या सुप्रीम कोर्टाकडे एक निर्णय देण्यात आलेला होता. सुप्रीम कोर्टाकडनं जो निर्णय देण्यात आला होता त्यामध्ये असं म्हटलं होतं की एस सी एस टी कॅटेगरीचं जे आरक्षण आहे याच्यामध्ये गट पाडण्यात यावे, त्याच्यामध्ये ज्या अनेक गट पाडून ए बी सी डी असे प्रवर्ग करण्यात यावे आणि ज्याला जसं आरक्षण पाहिजे त्याप्रमाणे आरक्षण देण्यात यावं. ज्यांच्याकडे गरिबीची संख्या कमी असेल त्यांना आरक्षण देण्यात यावं, ज्यांच्याकडे ज्यांनी सरकारी नोकऱ्या मिळवल्या असतील किंवा अन्य काही गोष्टी असतील त्या आधारावरती जो आहे त्याच्यामध्ये गट पाडण्यात यावे व एस सी एस टी आरक्षणामध्ये गट तर पाडण्याचा अधिकार संपूर्णपणे राज्य सरकारला जो आहे सुप्रीम कोर्टाकडे सोपवण्यात आला होता. आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्या या बार याबाबत ज्या या विरोधात आंदोलने उपोषणे करण्यात आले होते, संपूर्ण देशभरातून याबाबत ज्या संतापाची लाट उसळलेली होती आणि त्यामुळे ज्या अनेक ठिकाणी मोर्चे वगैरे काढण्यात आले होते. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो आता एस सी एस टी आरक्षणाबाबत म्हणजे बौद्ध समाजाच्या आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला होता त्याच्या विरोधात जे आहे पुन्हा एकदा पुनर्विचार याचिका दाखल करण्यात आलेली आहे. ही याचिका वकील जयश्री पाटील यांच्याकडे दाखल करण्यात आलेली आहे व त्याचसोबत एस सी एस टी आरक्षणामध्ये कुठलाही बदल करण्यात येऊ नये व त्या संदर्भातला कुठलाही अधिकार नाही, त्या संदर्भातील कुठलाही अधिकार राज्य सरकार किंवा केंद्र सरकारला नाही अशी माहिती देखील देण्यात येत आहे. तर येत्या काही दिवसामध्ये यावरती विचार याचिका दाखल केल्यामुळे केल्यामुळे ज्या येणाऱ्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा याच्यावरती फैसला होण्याचं चिन्ह दिसत आहे आणि त्यामुळे लवकरच ज्या एस सी एस टी आरक्षणामध्ये जो काही त्यामुळे ज्या एस सी एस टी आरक्षणामध्ये जे काही गट वगैरे पाडण्याची भूमिका सुप्रीम कोर्टाने घेतली होती ती पुन्हा एकदा त्यांना मागे घ्यावी लागते की काय असं दिसून येतं. कारण बौद्ध समाजाचं आरक्षण असेल किंवा एस सी एस टी कॅटेगरीचं जे आरक्षण असेल यामध्ये जर काही बदल करायचा असेल तर तो अधिकार फक्त राष्ट्रपती आणि संसदेलाच असतो असं सांगितलं जातं आहे. त्यामुळे पुनर्विचार याचिका जी आहे त्यामध्ये दाखल करून सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा एकदा वकिलांकडून दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच याबाबत पुन्हा एकदा सुनावणी होण्याची शक्यता आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.